पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या हरियाणातल्या जाळ्याचा भारतीय तपास संस्थांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी आतापर्यंत चार जणांना अटक करण्यात आली आहे. कैथल इथून 25 वर्षीय देवेंद्र सिंह ढिल्लो याला पाकिस्तानची गुप्तहेर संस्था आयएसआयसाठी हेरगिरी केल्याबद्दल कैथल जिल्हा पोलिसांनी अटक केली आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरबद्दलची माहिती पाकिस्तान लष्कराला आणि पाकिस्तानची गुप्तहेर संस्था आयएसआयला दिल्याचं देवेंद्रनं चौकशी दरम्यान कबूल केल्याचं कैथलचे उपपोलीस अधीक्षक वीरभान यांनी सांगितलं.
स्पेशल डिटेक्टिव स्टाफ है, उसने देवेंद्र सन ऑफ नरवैल सिंह, वासी गांव मस्तगढ़ चीका को हिरासत में लिया था और हिरासत में लेने के बाद उसे पूछताछ की गई और उस पूछताछ के दौरान उसने बताया कि वह मतलब पाकिस्तान खुफिया एजेंसी आईएसआई के संपर्क में रहा है और उस एजेंसी को भारत और पाकिस्तान के बीच जो विवाद चल रहा है उसकी जानकारियाँ उपलब्ध कराता था और जो ऑपरेशन सिंदूर है उसकी जानकारियाँ भी मैं समय समय पर पाकिस्तानी सेना आईएसआई को देता था.
नूह जिल्ह्यातल्या राजका गावातून नोमान इलाही आणि अरमान या गुप्तहेरांना पोलिसांनी अटक केली आहे. लष्कराशी संबंधित संवेदनशील आणि गोपनीय माहिती पाकिस्तानला पाठवल्याच्या आरोपावरून पोलिसांनी ही कारवाई केली. हरियाणाची युट्युबर ज्योती मल्होत्रा हिलाही अटक करण्यात आली असून तिला आज 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली एनआयएनं तिला काल अटक केली होती. तिच्या लॅपटॉप आणि मोबाईलमधून एनआयएला काही पुरावे देखील सापडले आहेत. ज्योती ट्रॅव्हल ब्लॉगर आणि यूट्यूबर आहे. ती आपल्या यूट्यूब आणि इतर समाज माध्यम खात्यांवरून भारताविरोधी खोटी माहिती पसरवण्याचं काम करत होती. ज्योती 2023 साली पाकिस्तानलाही गेली होती. ती पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्याची माहिती तपास संस्थेला मिळाल्यानंतर एनआयएनं ही कारवाई केली.